नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, चला आज एक नवीन गोष्ट पाहूयात. मित्रांनो, आपण जे बदाम काजू खातो त्यामधले जे बदाम असतं ना मित्रांनो, ते बदाम आपले देशी नाही आहे, रेग्युलर बदाम जे आपण ड्रायफ्रूटमध्ये खातो ते. तर मित्रांनो, हो हे बदाम आहे. हे बदाम आता साधारण पाच फुटा उंचीचं झालेलं आहे मित्रांनो. याची आपण काडी लावली होती आणि बदामाची पानं पाहून घ्यात मित्रांनो कसे दिसत आहेत. तर मित्रांनो, हे बदाम आहे, बदामाची पानं या पद्धतीने दिसतात. आता त्याची पानगळ चालू झालेली आहे, पाण्याचा ताण इतर झाडांप्रमाणे मिळालेला आहे. मित्रांनो, बदाम असेल, रेड आडो असेल किंवा पिस्ता असेल, ह्याची पानं जवळजवळ एकसारखीच दिसतात मित्रांनो. ज्यावेळेस त्याला फळं लागतील त्यावेळेसच तुम्हाला समजून जाईल की बदाम, पिस्ता आणि आणि रेड आडू हे जवळजवळ एकसारखे दिसतात. जसं मोराचं पिल्लू आणि कोंबडीचं पिल्लू सुरुवातीला एकसारखं दिसतं मित्रांनो, आणि नंतर ज्यावेळेस त्याला डोक्यावरती तुरा वगैरे येईल त्यावेळेस ते समजून जातं की मित्रांनो हे मोराचं पिल्लू आहे. त्या टाईपच हे या पद्धतीने हे बदामाचे पानं दिसतात मित्रांनो. बदाम.